हाय, नमस्कार. तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, साऊथ इंडियनमध्ये आज अ, वरलक्ष्मी पूजा करतात. तर चला, मी तुम्हाला दाखवते आमच्या शेजारच्या अक्कानं कसं केलं आहे वरलक्ष्मी व्रत. बघू शकताय.
हेच का?
खूप छान पद्धतीने केलं आहे बघा ह्यानी पूजा. साऊथ इंडियन पूजा अशी करतात. का दाराला पण कसं आंब्याचं तोरण वगैरे लावलेलं आहे. का बाहेर किती सजावट केलेली आहे. रांगोळी सुद्धा खूप छान काढलेली आहे. तर अ, चला, बाय.